छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे एकोणावीसवे राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे. जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील राज्यातील बारा हजारपेक्षा जास्त तलाठी पदावरील कर्मचारी या अधिवेशनाला उपस्थित राहणार असल्याची माहिती तलाठी संघाचे अध्यक्ष अनिल सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचं एकोणावीसावं अधिवेशन आपण या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये संपन्न होणार आहे आणि हे अधिवेशन आपण या ठिकाणी औरंगाबादमध्ये साधारण दोन हजार दहाला आपण यापूर्वी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता हे दोन हजार चोवीसमध्ये घेत आहोत. या अधिवेशनामधल्या प्रमुख मागण्यांमध्ये आमचं जे नायब तहसीलदार पदासाठी जी अव्वल कारकून आणि मंडळ अधिकाऱ्यांची जी पदोन्नतीचं प्रमाण आहे तर त्या प्रमाणानुसार ते प्रमाण आमचं बदलून देण्यात यावं, कारण राज्यामध्ये पाचशे अठरा नवीन मंडळ निर्माण झालेले आहेत आणि अव्वल कारकुनांची पदं ही पुरवठा विभागातली कमी झालेली आहेत आणि यामुळे निश्चितपणे प्रमाण बदलणार आहे आणि शासनाने हे प्रमाण जर बदललं तर आम्हाला पदोन्नतीसाठी संधी तयार होतील असं आमची पर प्रमुख मागणी राहील. त्यानंतर खाते अंतर्गत परीक्षांमध्ये आमच्या नवीन तलाठी जे अत्यंत उच्च शिक्षित असे तलाठी या खात्यामध्ये आलेले आहेत त्यांना समाविष्ट करून घ्यावं अशी सुद्धा आमची एक दुसरी मागणी आहे. त्याचप्रमाणे तलाठी संवर्गाची आस्थापना शासनाने जिल्हा स्तरावर केलेली आहे, पूर्वीप्रमाणेच बदलून ती उपविभागीय स्तरावर करण्यात यावी अशी सुद्धा आमची मागणी
रिक्त पद आणि जुनी पेन्शन ही मागणी राहील.
आहे. रिक्त पदं आमची आता शासनाने जवळपास भरण्यासाठी प्र प्रक्रिया चालू केलेली आहे आणि आमची नवनिर्मित जी एकतीसशे दहा पदं होती ती पदं आणि रिक्त पदं यांचा एकूण आढावा घेऊन शासन आता जवळपास चार हजार सहाशे चौवेचाळीस पदांची आता भरती करत आहे आणि ती अत्यंत आनंदाची गोष्ट असून याबद्दल महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या वतीने मी शासनाचे आभार मानतो. या ठिकाणी
सर, पेपर फुटीचा प्रकरण किंवा पेपरमध्ये काही मिसलेनियस झालं आहे, याच्यावर काही भूमिका घेणार आहे तलाठी महासंघ? कारण विद्यार्थ्यांमध्ये निराशा पोहोचलेली आहे, जे लोक तलाठी होण्याचे स्वप्न बाळगत आहेत, तुम्ही काही भूमिका घेणार आहात?
तलाठी तल तलाठी महासंघाची कायम भूमिका राहिलेली आहे की पारदर्शकतेनेच या सर्व प्रक्रिया झाल्या पाहिजेत आणि आमचे रिक्त पदं असल्यामुळे आमची मागणी हीच आहे की बा आमची पदं भरली पाहिजेत. निश्चितपणे शासन त्यावर विचारही करेल आणि जी काय आपल्याला नवीन भरती होईल ती अगदी पात्रतेप्रमाणेच येईल अशी आम्हाला खात्री आहे त्या ठिकाणी.
आपलं नाव?
अनिल सूर्यवंशी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तलाठी संघ.